मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
तुकोबाराय म्हणतात, ज्या दिवशी आमच्या घरी साधू संत आले तोच दिवस आम्हाला दिवाळी आणि दसरा असा वाटतो. ज्या दिवशी आमच्या घरी साधू संत आले तो दिवस असा वाटतो, दिवाळी आणि दसराच असल्यासारखं वाटतो. आता आप, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण आपण साजरे करतो. नागपंचमी, गुढीपाडवा, मकर संक्रांती, बैलपोळा, अनेक सण साजरे करतो. पण दिवाळी आणि दसऱ्याला जेवढा आनंद होतो तेवढा आनंद इतर सणाला होतो का? आता नवरात्र उत्सव चालू आहे पा, किती दिवस नवरात्र उत्सव? नऊ दिवस असतो पा. किती आनंद वाटतो पा, नऊ दिवस देवी बसलेले असतात सगळीकडे. नवरात्र उत्सव देवीच्या ठिकाणी किती आनंद असतो पा देवी बसलेल्या ठिकाणी. म्हणजे दिवाळी आणि दसरा हा सण असतो ना, तो खूप मोठा सण वाटतो बा. जेवढा आनंद इतर सणाला होतो तेवढा आनंद दुसऱ्या सणाला होतो का? नाही, सण असल्यासारखा सुद्धा वाटत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, ज्या दिवशी आमच्या घरी साधू संत आले तोच दिवस आम्हाला दिवाळी आणि दसरा असल्यासारखं वाटतो. आता आपला दिवाळी आणि दसरा म्हणजे नवीन कपडे, ती फराळ काय असते ते दिवाळीचे लाडू, करंज्या, शंकरपाळे. आपला फराळ म्हणजे काय, आपल्या फराळाचं वर्णन करावं पहा. अहो रुक्मिणी माता देवाला फराळ तयार करायच्या, काय रुक्मिणी मातेच्या हातचे शंकरपाळे असायचे, काय सुंदर शंकरपाळे असायचे, तोंडात टाकल्याबरोबर शंकरपाळ्याचं पाणी व्हायचं बा. आणि आपले शंकरपाळे खडीच्या कंजावून चाक केल्यासारखं वाटतं, तोंडात टाकल्याबरोबर. रुक्मिणी माता देवासाठी गऱ्याचे लाडू तयार करायचे, काय सुंदर ते गऱ्याचे लाडू असायचे. लाडू डब्यातून घेण्याबरोबर लाडू फुटायचा, पण आपले गऱ्याचे लाडू मुलं तीन दिवस क्रिकेट खेळते तरी लाडू फुटत नाही. हे आपले गऱ्याचे लाडू. विठ्ठल विठ्ठल. तर तुकोबाराय म्हणतात, ज्या दिवशी आमच्या घरी साधू संत आले तोच दिवस आम्हाला दिवाळी आणि दसरा असल्यासारखा वाटतो. मग तुकोबारायांनी या अभंगामध्ये संत दर्शनामुळे काय होतं, संत दर्शनामुळे पापातापाची तुटी झाली, दैनिनाम दुःख तर पळूनच गेले, याचं वर्णन या अभंगामध्ये केलेलं आहे. मी थोडक्यात तुम्हाला याचं वर्णन सांगितलेलं आहे, याच्यापेक्षाही याचं अजून वेगळं चिंतन असू शकतं, परंतु मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं आहे. आणि जाता जाता माझ्या एवढ्या पाच गोष्टी तुम्ही सोबत घेऊन जा. मी दहा ते पंधरा वीस मिनटं घेणार आहे, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, आपला वेळ होत आलेला आहे. दहा पंधरा मिनटं मी सांगून जाईल पहा तुम्हाला, जास्त वेळ तुमचा अजिबात घेणार नाही. पहिली विनंती आहे माझ्या माता पित्यांना, आत्महत्या करू नका. आता काही बऱ्याच माग मागच्या वर्षी बऱ्याच काही शेतकऱ्यांनी आत्म आत्महत्या केली पहा. झालं असेल मुलीच्या लग्नाचं कर्ज, नसेल शेतामध्ये पीक पिकलं, झालं असेल त्याचं कर्ज, पण तरीसुद्धा माझ्या माता माऊल्यांना, माझ्या माता पित्यांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका. एक कविता सांगते पहा. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमेना काही, असे लाचार होऊ नका, टोपी गहाण ठेवू नका. ताई तयार आहे लढायाला बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका. आणि दुसरी विनंती आहे माझ्या माता माऊल्यांना, मुलींना गर्भात मारू नका. काय तिने एवढं पाप केलं असेल तर आपण मुलगी जन्माला यायच्या आधीच गर्भात मारून टाकतो. काय तिने एवढं पाप केलं असेल? अहो आपण देवाला नवस करतो मुलगा व्हावा म्हणून, वंशाला दिवा मिळू दिवा मिळू दे, देवाला नवस करतो, पण आधी दिवा लावण्यासाठी पंतीची तर गरज आहे ना. आधी पंतीला जन्माला घाला आणि मग दिवा लावा. आधी पंतीला जन्माला येऊ द्या. अहो मुलगी काय तुमचं काय एवढं वाईट करते हो? आपण सहज म्हणून जातो, मुलगी मुलीला तरी काय करायचं शिकून? तुमच्या हे पण लक्षात येत नाही, मुलगी शिकून मोठी झाली तर आधी आई वडिलांचंच नाव मोठं करते, दोन घरचा उद्धार करणारी असते पा मुलगी, पण तरी सुद्धा आपल्या लक्षात येत नाही पा. आपण तिला शाळेत पण शिकून देत नाही, गर्भातच मारून टाकतो. एक कविता सांगते पा, एक मुलगी आपल्या आईला सांगते, सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, होईन मी मोठी शिकून शिकून मारीन भरारी पाखरे होऊन शाळेतून आल्यावर काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, सांग ना ग आई मला कोण जपणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. आई ग मी शिकून मोठी होईल गाई, तुला घरकामात मदत करील गाई, परंतु मला गर्भात मारू नको. रक्षाबंधनचा सण येईल गाई, माझ्या भावाच्या हातात मी दोन दोन राख्या बांधील, कपाळी कुंकुवाचा टिळा लावील गाई, पण मला गर्भात मारू नको. राखी पौर्णिमेचा येईल ग सण, माझ्या ग दादाला राख्या बांधीन दोन दोन, कुंकवाचा टिळा कुंकवाचा टिळा कपाळी लावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, सांग ना ग आई मला कोण जपणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. एवढीच माझी माता पित्यांना माझी विनंती आहे, मुलींना जन्माला घाला, त्यांना जन्माला येऊ द्या. आणि तिसरी विनंती आहे, गोहत्या करू नका. आपल्या हिंदूंचं दैवत आहे गाय. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे, गाईची हत्या करू नका. आपल्याला गाईचे दूध लागते, तूप लागतं, दही लागतं, लोणी लागतं, परंतु आपल्याला गायच नको आहे. आपली काय एकदा गरज संपली की आपण गाईला कसायाच्या ताब्यात देऊन टाकतो, म्हणजेच गोहत्या करू नका. आणि चौथी विनंती आहे माझ्या तरुण मंडळींना, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी र, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी. अहो दादा, पंधरा पंधरा लाख लोक सोहळ्यात जातात, दिंडीला पायी जातात, परंतु आईवडिलांच्या कंबरड्यात लाथा घालतात. ही कोणती आपली संस्कृती आहे? ही कोणते आपले संस्कार आहेत? आई थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, नऊ महिन्यान नऊ दिवसान केले कृतार्थ जन्म दिलान, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार. नाही हो, आईसारखे उपकार आपल्यावरती कुणीच करणार नाही बा. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, जरी तेच लागे पायाला, पाणी येते तिच्या डोळ्याला, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. नाही हो, आईसारखे उपकार आपल्यावरती कुणीच करणार नाही. नांदायला जात होती आपली माय, लोकांच्या शेतामध्ये दहा दहा पाच पाच किलोमीटर पायी जायची हो आपली माय. कशा करता? पैसे आणण्याकरता. दिवसभर शेतामध्ये, लोकांच्या शेतामध्ये काम करायची आणि पैसे कमवून आणायची की आपला मुलगा मोठा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, वकील व्हावा, मोठा महाराज व्हावा. त्यासाठी आपली आई लोकांच्या शेतामध्ये कामाला जाऊन मुलाला शिकवण देते, मुलाला शिकून मोठं करते, नोकरीला लागते, पण तरी सुद्धा त्या मुलाला आईची किंमत कळत नाही, किंमत कळत नाही, कधीच त्या आईची किंमत कळत नाही. जेव्हा किंमत कळते तेव्हा वेळ गेलेली असते बा. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तुम मत भूलना. हर बात को तुम मत भूल भले, माँ बाप को तुम मत भूलना. चाहे लाख कमाई धन दौलत, बंगला कोटी बनाया है, हे लाख नहीं हे खाक है सब, इस राज को तुम मत भूलना. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तुम मत भूलना. नाही हो, आई वडिलांसारखे उपकार आपल्यावरती कुणीच करणार नाही. स्वर्गापेक्षा उंच आपले वडील आहेत, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आपली आई आहे. आपली आई म्हातारी झाली असेल, आली असेल तिला थुंकी, नसेल जवळ तिच्या मडकं, तरी सुद्धा तुम्ही तिची थुंकी तुमच्या ह्या दोन हातावरती घ्या. मला असं वाटतं कदाचित तीच आई तुम्हाला हे तुमचे दोन हात कुणासमोर सुद्धा पसरू देणार नाही. आई काय असते? गोठ्यातील गाय असते, धरणीची ठाय असते, लेकराची माय असते. आई असते एक शिदोरी, तळहाताचा पाळणा करते, नेत्राची दिवे करते, बत्तीस धारा दुधाच्या पाजते. लहानपणी जर मुलाने लघवी केली, कित्येक लोकांना आई ही कळाली. आई म्हणून कोणी आई सहाक मारी, ही हाक कानी मज होय शोक कानी. आई म्हणून कोणी हाक मारी तुतारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
मुलगा दोन वर्षाचा असताना त्याची आई गेली. झोपेत तिचं प्राण उत्क्रमण झालं, झोपेत झोपलेलीच राहिली. असाध्य तिला रोग जडला आणि झोपेत झोपलेलीच राहिली. तो लहान मुलगा डोळे चोळत चोळत उठला. त्याला वाटले रोज सगळे झोपलेले असतात, आज आई झोपलेली, सगळे उठलेले का उठलेले? म्हणून तो आईच्या जवळ गेला. आईच्या प्रांत देहाला हलवून उठू लागला. उठना ग आई, उठना ग आई, मला शाळेला जायचंय, मला उशीर होतोय, उठना ग आई, माझा टिफिन बनवून दे, मला आंघोळ घाल, मला कपडे घाल ग आई, मला शाळेला जायचंय. मग एका शेजारच्या बाईने त्या मुलाला जवळ घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ती बाई त्या बाळाला म्हटली, अरे मी तुझ्या आईसारखीच आहे, आईसारखी होती पण आई नाही बा. त्या बाईने त्या मुलाला जवळ घेतले, त्या मुलाला म्हटले, अरे बाळा, तुझी आई अशा निद्रित निद्रिस्त झालेली आहे की तिला आता इथून कोणीही जागू शकत नाही. त्या लहान मुलाने त्या आईची प्रेत यात्रा उघड्या डोळ्याने पाहिली आणि घरी आल्यानंतर बापाने सव्वा महिन्यामध्ये दुसरं लग्न केलं. दादांनो, एक ध्यानात ठेवत जा, पत्नी मेल्यानंतर दुसरी पत्नी मिळते, परंतु मुलाला माय नाही मिळत. त्या मुलाचा छळ सुरू झाला. सकाळचं संध्याकाळी खायला द्यायची, संध्याकाळचं सकाळी खायला द्यायची. मोलकरणीसारखं ते पोरगं काम करायचं, फरशी पुसायचं, भांडी घासायचं, कपडे धुवायचं, सगळं काम ते मोलकरणीसारखं करायचं. एक दिवस त्याच्या आईने त्याला त्याच्या आईला बाहेर जायचं होतं, म्हणून तिने सांगितलं, माझ्या साडीला प्रेस कर. तो म्हणला, मला साडीला प्रेस नाही ग करता येत. ती म्हणली, नुसतं तीन टाइम खाताच येतं का? ती तर गेली म्हणे, माझ्या जीवाला काच लावून गेली, साडीला प्रेस कर. तो म्हणला, अगं मला खरंच साडीला प्रेस नाही ग करता येत. त्या मुलाचा नाविलाज होता, तो साडीला प्रेस करू लागला. तेवढ्यात त्याचा वर्गमित्र तिथे आला. तो म्हणला, बाळू मला तुझी होमवर्काची वही पाहिजे. वही आणाय गेला, इस्त्री तशीच ठेवून गेला. तिची मागणीतली साडी होती, ती साडी जळालेली होती आणि त्या साडीचा वास त्या बाईच्या नाकापर्यंत पोहोचला. नागिनीसारखी फुतकारत ती बाहेर आली. तिने पाहिलं तर तिची साडी जळालेली होती. तिने त्या मुलाला बोलावून घेतलं. त्याला म्हटली, कमरात वाक. आता त्याला वाटले पाया पडायला लावीत असेल. तो मुलगा खाली वाकून तिचे पाय धरू लागला.
पाय धरू लागला, गायावाया करू लागला, जाणून बुजून नाही ग मी तुझी साडी जाळली, जाणून बुजून नाही जाळली. रडू लागला. पण तेवढ्यात त्या बाईने ती तापलेली इस्त्री, लाल बुंद झालेली इस्त्री जोरात त्या मुलाच्या पाठीवरती दाबलेली आहे. त्या त्या इस्त्रीचा भला मोठा फोड पाठीवरती आला, एक सनक मेंदूपर्यंत पोहोचली आणि तेवढ्यात त्या मुलाला त्याच्या आईची आठवण झाली. देवाच्या देवघरापाशी आईचा फोटो लावलेला होता. धावत तो देवघराकडे गेला आणि देवाला म्हटला, भगवान मैंने सुना है तुम दयालु है, भगवान मला काहीच देऊ नको, देवा मला काहीच देऊ नको, माझी आई मला परत दे, फक्त माझी आई मला परत दे. ये कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, ये कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ लेकिन माँ नहीं मिलती. आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला धार, आईचा मावळला धार. आणि पाचवी विनंती आहे माझ्या तरुण मंडळींना, दारू पिऊ नका, त्या पुड्या खाऊ नका. प्यायचीच असेल तर एक ग्लास दूध प्या, त्या पुड्या खाण्यापेक्षा काजू बदाम खा. प्यायची तर हरिनामाची दारू प्या. जाम और जाम पीने से क्या फायदा, जाम और जाम पीने से क्या फायदा, सुबह पीकर शाम को उतर जाती है, लेकिन हरिनाम का प्याला पियो तुम्हारी जिंदगी सुधर जाती है. अहो तुम्ही हरिनामाचा जप करा, काहीतरी तुमच्या जीवनामध्ये सार्थक होईल, परंतु ती दारू पिऊ नका. दारू गांजा मत पी हो यार, अक्कल गुंग हो जाती है, अपने दाम के पैसा खर्च करो मुंह में मिट्टी पड़ जाती है. ती दारू पिऊ नका, खूप वाईट आहे. कित्येक लोकांचे संसार त्या दारूने उद्ध्वस्त झालेले आहे. माझ्या बंधूंना, माझ्या माता, माझ्या पित्यांना, माझ्या बंधूंना माझी एवढीच विनंती आहे, दारू पिऊ नका आणि आपले संसार उद्ध्वस्त करू नका. झाली माझी सेवा, संपली माझी सेवा. सेवा करत असताना आईवडिलांचा अंत करून मला क्षमा करा. माझ्याकडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर आईवडिलांचा अंत करून माफ करा. जे बरोबर असेल ते माझ्या गुरुवर्याचं असेल, जे चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत. सतत देवाचं नामस्मरण करा, चिंतन करा पा. सतत देवाचं नामस्मरण करा, चिंतन करा. एखादा जर चुकीचा शब्द असेल तर मला माफ करा. समोर सगळे मोठी मोठी मंडळी बसलेली आहे, महाराज मंडळी सगळे वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत, सर्वांना क्षमा मागते आणि सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.